तर माढ्याचं म्हणजे जो तिढाच निर्माण झाला होता निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यामधला, आपण संध्याकाळी तिथे होता रात्री, काय म्हणजे जुटलं का दोघांचं?
काही तिढा नाही आहे, हा फक्त दिसतो आहे बाहेरून. एकच आहे, मतभेद झाले आहेत काही, आणि मतभेद तर परिवारातही होतात. आपण एका आईच्या पोटातनं दोन मुलं, काही मतभेद तेव्हाही होतात. त्यामुळं एवढ्या मोठ्या पक्षामध्ये पण मनभेद नाही आहे.
नाही, आता दोघे एका व्यासपीठावर दिसतील का काय?
दिसले नाहीत ना काल दिसले नाहीत ना.
100% होते ना काल तुम्ही माझ्या
कारण माळशिरसच्या विश्रामगृहामध्ये आपला सत्कार होत असताना रणजितसिंह मोहिते पाटील बाहेर थांबले होते.
माळशिरसच्या ते गाडीत होते, गाडीत थांबले.
कोर ग्रुपमध्ये 100% माझ्यासोबत होते 3 तास. माझ्या सुपर वॉरियरच्या बैठकीमध्ये पूर्ण वेळ आमचे सर्व नेते होते. फक्त काही लोक गैरसमज तयार करतात आहे, मधात गॅप निर्माण करत आहे. मी काल 2.5 तास कोर ग्रुपची बैठक घेतली, निंबाळकर या बाजूला होते, मोहिते या बाजूला होते. तुम्ही गैरसमज करू नका आणि गैरसमज करू नका.
सर, मोहिते पाटील
100% भारतीय जनता पार्टी एकसंघ आहे आणि माढा लोकसभा 51% मतं घेऊन जिंकेल, 100% मी तुम्हाला सांगतो.
आपल्या बोलण्यावरून उमेदवारी ही रणजितसिंह निंबाळकर यांनाच आहे असं दिसतंय सध्या तरी.
सोलापूर खासदार असताना.
बोलण्यावरनं काही दिसत नाही, तुम्हाला अधिकारही नाही आहे. केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाला अधिकार आहे, मला कुठल्याही उमेदवारीचा अधिकार नाही. पण रणजितसिंग नाईक निंबाळकरांनी 5 वर्षामध्ये 40 वर्षातल्या खासदारांनी जेवढं कामं केले नाही तेवढे कामं निश्चितपणे मी तुम्हाला सांगू शकतो की रणजितसिंग निंबाळकरांनी केले. आता जनतेचे मतं घेतल्यावर एखाद्या कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलं असेल त्याचा कौतुक करणे अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे.
राजेश
सोलापूरचे खासदार पंढरपूरला कधीच आले नाहीत, मतदारसंघात कधी फिरकले नाहीत.
सर्वात संपर्क कमी त्यांचा आहे.
संपर्क कमी.
बघा,
ज्या पद्धतीने तुम्ही सांगितले की 40 वर्षाचा
ते आले नाही याचा अर्थ गरीब कल्याणाच्या योजना पोहोचल्या नाही का? त्या पोहोचल्या आहेत. एखाद्या वेळी उमेदवारीबद्दल एखाद्या व्यक्तीने काम केलं नाही केलं हा निर्णय आमचे केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड घेईल. बट असा कुठला मतदारसंघ नाही जिथे मोदीजींच्या सरकारच्या योजना पोहोचल्या नाही. आता निंबाळकर खासदारांनी थोडं समोर काम केलं, काही काम कमी जास्त झालं असेल, त्यांचा परफॉर्मन्स ऑडिट वगैरे काय करायचं ते आपलं पार्लमेंटरी बोर्ड करत असतं. पण याचा अर्थ असा नाही की सोलापूरमध्ये केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ झाला नाही. केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ प्रत्येक लोकसभा झाला आहे.
सोलापूर मतदारसंघात शेवटचा प्रश्न की आयात उमेदवार असणार का स्थानिक असणार?
तुम्ही सांगाल ते करू.
बोलका असणार का?